नागपुरात गरबा उत्सवाला खरं तर सुरुवात झाली आणि विश्व हिंदू परिषदेने यावर्षी पुन्हा एकदा जी मागणी केली होती आणि त्यामध्ये आवाहन केलं होतं की सर्वांना जे आहे आधार कार्ड तपासून त्यांचं नाव तपासून जे आहे गरबा उत्सवामध्ये सोडल्या गेलं पाहिजे, अशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते करण्यात आलं होतं. मी सध्या आर पी टी एस मार्गावर असलेले जे आहे गरबास्थळ आयोजन करण्यात आलं त्या ठिकाणी आहे आणि आपण पाहू शकतो दृश्यांमध्ये आधार कार्ड जे तपासले जात आहे. यासोबतच थोडं पुढे गेलं तर वराहाचा जो अवतार आहे, विष्णूचा अवतार आहे, त्याचं जे आहे फोटो आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि या ठिकाणी पूजन करण्यात आलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
येणाऱ्या जाणाऱ्यांना जे आहे कपाळावर टीका लावला जातो आहे आणि त्यानंतर जो आहे प्रवेश दिला जातो. आता आपल्या पाहू शकतो तरुण आलेला आहे, त्याला टीका लावून जे आहे आतमध्ये सोडलं जात आहे आणि वराह पूजन जे आहे ते सुद्धा केलं जात आहे. विश्व हिंदू परिषदेने कडक अशा पद्धतीचे जे आहे आतमध्ये सोडताना नियमावली जी आहे ती लावण्यात आली होती आणि वराह पूजन जे आहे करूनच सगळ्यांना प्रवेश द्यावे अशा पद्धतीचं जे आहे आवाहन करण्यात आलेलं होतं आणि तेच कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतं. स्थानिक पदाधिकारी सुद्धा आपल्याकडे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू कशा पद्धतीनं खरं तर प्रवेश दिला जात आहे, टीका लावल्या जात आहे आणि वराह पूजन जे आहे ते सुद्धा केलं जात आहे.
अ, सर, अ, दा पारंपरिक प- पद्धतीने आम्ही अ, स्टार्ट केलेलं आहे आमचं व नवरात्रीचं फंक्शन आणि धार्मिक पद्धतीने आम्ही पार पाडतोय.
वराह पूजन करायला लावत आहे, आधार कार्ड तपासले जात आहे.
अ, आधार कार्ड सर्वांचे आय डीज वगैरे आम्ही चेक करून राहिलो याच्यासाठी की गलत व्यक्ती आपल्याकडे आला नाही पाहिजे आणि आपला ॲटमॉस्फिअर प्रो प्रोग्रामचा खराब नाही झाला पाहिजे.
खरं तर तरुणाईंना वेगळा उत्साह असतो, नवरात्राचे गरब्याचे नऊ दिवस असतात, खरं अनेक लहान म्हणजे आहे कॉलेजचे तरुण असतात सगळे एकत्र येतात, कॉलेजचे तरुण तरुणी मोठ्या प्रमाणात या सगळ्या गरबा उत्सवात एकत्र येत असतात.
त्यामुळे काय म्हटलं सर? एकत्र येत असतात आणि चांगल्या पद्धतीने ते लोक गरबा पार पाडतात आणि आम्ही सर्वांना बघतोय आणि सर्वांकडे निगराणी असतात.
नक्कीच आपण पाहू शकतो जे आहे आधार कार्ड तपासून आहे, तसेच खिसे सुद्धा तपासले जातात जेणेकरून आपत्तीजनक वस्तू आतमध्ये जाऊ नये या सगळ्या गोष्टीची खबरदारी जी आहे ती या ठिकाणी घेतली जात आहे. विश्व हिंदू परिषदेच्या वतीने खरं तर याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आपण आतमध्ये सुद्धा जाऊन पाहू कशा पद्धतीने जो आहे गरबा उत्सव जो आहे तो साजरा केला जातो आहे. खरं तर पासेस सुद्धा आहे त्या दिले जात आहे, पोलीस कर्मचारी सुद्धा, महिला पोलीस अधिकारी ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठला अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये याची पूर्ण खबरदारी जी आहे ती घेतली जात आहे. कशा पद्धतीने तुम्ही काळजी घेताय, कारण की मोठ्या प्रमाणात तरुण आणि तरुणी या ठिकाणी येत असतात.
अ, या ठिकाणी आम्ही बंदोबस्त करीत आलेलो आहोत आणि जे रासदांडिया खेळताना कोणाचा धक्का एकमेकाला लागायला नाही पाहिजे, त्याचप्रमाणे स्त्रिया ज्वेलरी वगैरे घालून येतात तर त्यांनी आपली कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे त्यासाठी आम्ही इथे हजर आहोत.
नक्कीच कुठेतरी पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा आपले जो चोख बंदोबस्त आहे तो ठेवला जातो. मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग या सगळ्या ठिकाणी येत असतो आणि रास दांडिया जो खेळायला सुरुवात झालेली आहे. खरं तर कॉलेजची तरुणाई असो की जो जो खरं तर ज्याला आवड आहे तो मोठ्या प्रमाणात या सगळ्या ठिकाणी येत असतो आणि दृश्यांमध्ये आपल्याला पाहू शकतो रास दांडिया सुरू झालेला आहे, मोठ्या प्रमाणात तरुण आलेले आहे. I card तपासून आणि पोलीस कर्मचाऱ्याच्या बंदोबस्तात या सगळ्या व्यवस्था जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. एकंदर विश्व हिंदू परिषदेनं अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं, ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या सगळ्या ठिकाणी जे आहे I card तपासून यासोबतच जे आहे वराह पूजन करून जे आहे तरुणांना गरबा खेळण्यासाठी परवानगी दिली जात आहे, प्रवेश केला जातो आणि आपण ते आता दृश्यांमध्ये पाहायला मिळतो आहे. त्यामुळे एकंदर हा नवरात्रीचा गरबा उत्सव आहे तो आनंदात पार पडावा अशी अपेक्षा केली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोले, Parag Dubade, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.